नमस्कार सर्वांचं PARTH TALAWADEKAR चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला सोप्या मालवणी पद्धतीत झणझणीत जवळा रेसिपी कशी करायची ती दाखवणार आहे. चला मग आपण सुरुवात करूया. दोन मीडियम कांदे बारीक चिरून घेतले, एक टोमॅटो, चार ते पाच कोकम, दोन चमचे वाटण, स्वच्छ धुवून घेतलेला जवळा गॅसवर ठेव गॅसवर कढई ठेवली, त्यात दोन चमचे तेल टाकले. तेल गरम झाल्यावर चिरलेला कांदा त्यात टाकला. कांदा थोडा लालसर झाल्यावर त्यावर टोमॅटो, त्यानंतर छोटा एक चमचा हळद, दोन चमचे मालवणी मसाला, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धने पावडर हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्या आणि त्यात वाटण घालून घ्या. वाटणाला तेल सुटल्या सुटेपर्यंत चांगलं मिक्स करून घ्या व त्यात धुतलेला जवळा मिक्स करून घ्या. त्यात थोडे पाणी मिक्स करून घ्या. वरून कोथिंबीर व मीठ चवीनुसार टाकून घ्या. त्यावर झाकण ठेवून वाफेवर पाच ते दहा मिनिटं शिजवून घ्या. त्यानंतर आपला तयार झालेला झणझणीत मालवणी पद्धतीत जवळा रेसिपी तयार झाली. आपल्याला ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.